नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपल्यापैकी असे काही सेवेकरी आहेत, असे काही भक्त आहेत की ज्यांचे खूप सेवा करूनही त्यांचे प्रश्न सुटत नाहीत. तर अशांसाठी एक स्वामींची, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक अतिशय प्रभावशाली सेवा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, या सेवेमुळे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आणि बघा, त्याचबरोबर ही आता कुठली आहे ही सेवा हे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, पण या सेवेने आलेला एक अतिशय छोटासा पण अतिशय प्रभावी असे अगदी अंगावर शहारे आणणारा असा अनुभव देखील या व्हिडिओच्या शेवटी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, खूप असे अनेक स्वामी भक्त आहेत की ज्यांना खूप सेवा करूनही अनुभव येत नाहीत. खूप गुरुचरित्राचे पारायण करतात, स्वामीचरित्राचे पारायण करतात किंवा काही जण दररोज नित्यसेवा देखील करतात, तरीसुद्धा आम्हाला अनुभव येत नाहीत असं त्यांचं म्हणणं असतं. किंवा त्या सेवेचं फळ त्यांना मिळत नाहीये किंवा इच्छित त्यांच्या मनोकामना पूर्ण होत नाहीयेत. बघा, आपण सर्वजण अर्थातच प्रापंचिक माणसं आहोत, आपण संसारिक माणसं आहोत आणि प्रपंचामध्ये अनेक समस्या आपल्याला असतात. मग त्यामध्ये बघा, अनेकांना काहींना मुलं होत नाहीयेत, काहींना नोकरी लागत नाहीये, जॉबमध्ये प्रमोशन मिळत नाहीये किंवा विवाह जमत नाहीये किंवा बाहेर आपले कुठेतरी पैसे अडकलेले आहेत, नवरा बायकोचं पटत नाहीये किंवा घरात कोणाचंच कोणाशी पटत नाहीये, सतत घरात भांडणं होत राहतात, घरात पैसा टिकत नाहीये किंवा मुलं ऐकत नाहीयेत, अभ्यास करत नाहीयेत, घरात अशांतता आहे, अशा अनेक समस्या आपल्या प्रापंचिक माणसाच्या आयुष्यामध्ये असतात आणि अनेक अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. त्यासाठी त्या सर्वांचं निवारण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा देखील करत असतो. कारण बघा, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, आपली इच्छापूर्ती व्हावी म्हणून आपण स्वामींच्या अनेक सेवा करत असतो. बघा, काही असे लोक आहेत ज्यांचे खूप खूप मोठे मोठे असे गंभीर असे प्रश्न आहेत की त्यांना त्यातून बाहेर पडण्यासाठी कुठेच काहीच मार्ग दिसत नाहीये. तर असे लोक स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जातात आणि तिथून सेवेकऱ्यांकडून ते सेवा घेतात आणि घरी येऊन ती सेवा देखील करतात. तर काही लोक प्रत्यक्ष गुरुमाऊलींकडे म्हणजे दिंडोरीला जातात आणि गुरुमाऊलींकडून ते सेवा घेतात आणि त्यांना त्याचे खूप छान अनुभव देखील येतात. पण बघा, काही लोक असे असतात की ज्यांना दिंडोरीला जाऊन गुरुमाऊलींकडून सेवा घेऊन देखील त्यांची ती सेवा जरी त्यांनी केली तरी त्यांना अनुभव येत नाहीत. कारण बघा, काहींना काय होतं, थोडी जरी सेवा केली की लगेच त्यांना, म्हणजे 1-2 आठवडे सेवा केली की लगेच त्यांना अनुभव येतो आणि काहींना खूप वर्षानुवर्ष सेवा करून देखील काहीही अनुभव येत नाही. तर अशा वेळेस आपण स्वामींना जबाबदार धरायचं नाही.
कारण बघा, त्यामागे आपल्याला अनुभव न येणे यामागे आपलेच कर्म असतात, आपले प्रारब्ध असतात, पूर्वजन्मीचे काही प्रारब्ध असतात, म्हणून आपल्याला अनुभव येत नाहीत. मग अनुभव येत नाहीत मग कोणती सेवा करायची नाही का, किंवा कोणती सेवा करावी, असं भक्तांसाठी आपल्याला अशाच अनेक भक्तांसाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी अतिशय प्रभावी, अतिशय साधी, सोपी अशी सेवा आज त्यांनी सांगितलेली सेवा आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, अतिशय प्रभावी ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या कितीही मोठ्या अडचणीतून, कितीही मोठ्या समस्येतून स्वामी तुम्हाला सोडवतील. बघा, ज्यांना खूप सेवा करूनही अनुभव येत नाहीत ना, तर त्यांच्यासाठी प्रत्यक्ष गुरुमाऊलींनी सांगितलेली ही सेवा अतिशय प्रभावी आहे. नक्की तुम्ही करून बघा, ही सेवा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि बघा, याच सेवेचा एक अंगावर शहारे आणणारा, याच सेवेमुळे एका बाबाला त्यांचा नातू मिळालेला आहे. इतकी इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि तो देखील अनुभव आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर आपण सेवा काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा, या सेवा आपल्याला काय करायची आहे. बघा, अतिशय साधी सोपी अशी ही सेवा आहे. तर या सेवेसाठी कुठल्याही प्रकारची पूजा मांडणी वगैरे करायची गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. बघा, तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता किंवा तुम्ही दररोज आपल्या ज्याप्रमाणे आपण नित्यसेवा करतो त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर यासाठी आपल्याला सर्वात अगोदर आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती, छोटा असो मोठा असो फोटो किंवा मूर्ती छोटी असो मोठी असो, पण मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. कारण बघा, ज्यावेळेस आपण सेवा करतो तर ती सेवा महाराजांपर्यंत पोहोचत असते बघा, त्यामुळे आणि त्याचबरोबर स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहत असतो, त्यांचं कृपा छत्र आपल्या घरावर राहत असतं, म्हणून आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असायलाच पाहिजे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याला ठेवायची आहे, त्यांचं दररोज त्याची पूजा वगैरे आपल्याला करायची आहे. तर आपल्याला काय करायचं, आसन घेऊन देवघराच्या समोर बसायचं आहे आणि 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. 2 दिवा लावायचा, 2 अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या. प्रज्वलित झाल्याच्या नंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा स्वामी महाराजांचा षडाक्षरी मंत्र आहे, याचं आपल्याला अखंड नामस्मरण करायचं आहे. अखंड म्हणजे जोपर्यंत त्या अगरबत्त्या जळत आहेत तोपर्यंत आपल्याला याचं नामस्मरण करत राहायचं आहे या मंत्राचं. बघा मंडळी, या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे की तुम्हाला कुठल्याही संकटातून, कुठल्याही समस्येतून, कितीही मोठं तुमचं संकट असू द्या, त्यातून तुम्हाला स्वामी महाराज बाहेर काढतीलच. इतकं प्रभावी आणि इतकी प्रभावशाली ही सेवा आहे. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
बघा, कुठलीही सेवा करत असताना, कुठलाही उपाय करत असताना फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला तो करायचा असतो. म्हणून तुम्ही फक्त ही सेवा श्रद्धेने विश्वासाने तुम्ही सतत सतत जरी तुम्ही करत राहिला तरी तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे. तुमच्या घरावर कायमस्वरूपी स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद राहील आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही, कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. बघा, तर बघा मंडळी, याच सेवेचा एक असा अंगावर शहारे आणणारा असा एक अनुभव आज मी तुमच्यासोबत अगदी थोड्या थोड्या वेळाचा असा हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे की गुरुमाऊलींचे सत्संग हे नेहमी अनेक ठिकाणी भरत असतात. तसाच एक संभाजीनगरमध्ये एक सत्संग त्यांचा भरला होता. तर त्याच सत्संगामध्ये त्या आजोबांनी एक आपला असा हा अनुभव त्या ठिकाणी शेअर केलेला होता. तर त्या आजोबांचा एक अतिशय गंभीर असा प्रश्न घेऊन ते आजोबा गुरुमाऊलींकडे गेले होते आणि गुरुमाऊलींनी त्यांना हीच सेवा दिली होती. तर त्या आजोबांचा प्रश्न काय होता, तर त्या आजोबांचा प्रश्न होता की त्यांचा नातू होता, तो नातू त्यांचा 3 दिवसापासून हरवलेला होता आणि खूप शोधाशोध केली होती, पण तो नातू काही सापडत नव्हता. तर ते गुरुमाऊलींकडे गेले आणि त्यांनी खूप शोधाशोध केली पण काही उपयोग नव्हता, म्हणून ते गुरुमाऊलींकडे गेले आणि त्यांच्याकडून सेवा घेतली. तर गुरुमाऊलींनी त्यांना जवळ घेतलं, त्यांना आधार दिला आणि त्यासोबतच त्यांना सांगितलं ही सेवा करा. ही 40 दिवसाची सेवा त्यांनी गुरुमाऊलींनी त्यांना करायला सांगितली आणि बाबांना सांगितलं की आजोबा तुम्ही ही 40 दिवसाची सेवा करा, बघा 41व्या दिवशी तुम्ही तुमच्या नातवाला घेऊन माझ्याकडे याल, असं त्यांना आश्वासन म्हणजे त्यांना सांगितलं. तर बाबांना बळ आलं. तर बाबांनी ही सेवा तर सांगितलीच, त्याचसोबत तिथे बघा सत्संगाचे पॉम्पलेट असतात, पत्रिका असतात. तर ते पत्रिका त्यांनी काय केलं, जेवढ्या हातामध्ये येतील तेवढे पॉम्पलेट घेतले आणि त्या बाबांना दिले आणि सांगितलं की तुम्ही ही सेवा तर 40 दिवसाची तुम्हाला सुरूच ठेवायची आहे, सोबत हे पॉम्पलेट तुम्ही घरोघरी जायचं आणि हे पॉम्पलेट द्यायचं आणि shri swamisamarth म्हणायचं, तर तुम्ही हे पॉम्पलेट पण घेऊन जा. तर त्या बाबांनी घेतले हे पॉम्पलेट, घरोघरी जाऊन त्या बाबांनी पॉम्पलेटही वाटले आणि 40 दिवसाची घरी जाऊन सेवा सुरू केली. तर अगदी याचप्रमाणे बाबांनी ती सेवा केली, अतिशय मनोभावाने श्रद्धेने बाबांनी ही सेवा केली. 40 दिवस ही सेवा केली आणि 41व्या दिवशी सेवा सुरू होती त्यावेळेस त्यांची कडी वाजली आणि ज्यावेळेस कडी वाजली त्यांनी बाबा उठले, त्यांनी दरवाजा उघडला तर त्यांचा नातू त्यांच्या समोर होता. तर त्यांनी त्यांना काय करू असं झालं होतं, तर त्यांनी पटकन त्याला जवळ घेतलं, त्याला जवळ घेतलं आणि नंतर त्यांनी सर्वात अगोदर जाऊन स्वामी महाराजांचे आभार मानले, गुरुमाऊलींचे आभार मानले, त्यांना मुजरा केला, नमस्कार केला आणि मुलाला विचारू लागले की तू कसा होतास, कुठे गेला होतास, असं करता तो मुलगा त्यांना सांगत होता की एक बाबा होते, त्यांनीच मला इथपर्यंत आणलं, असं तो सांगत होता. मग ते म्हणे की कोण होते ते बाबा, असं तो जेव्हा आजोबांनी विचारलं तर तिथे पडलं, तो सांगत होता असे होते तसे होते दिसायला, त्यांचं वर्णन तो सांगत होता.
पण ज्यावेळेस पॉम्पलेट वाटत असताना एक दोन पॉम्पलेट घरामध्ये शिल्लक होते टेबलावर ठेवलेले, तर त्या मुलाची सहज नजर गेली आणि तो मुलगा म्हणाला, बाबा आजोबा हेच ते बाबा होते ज्यांनी मला घरापर्यंत आणून सोडलं. आणि बघा त्या पॉम्पलेटवर स्वामी महाराजांचा गुरुमाऊलींचे फोटो होते आणि तेच फोटो तो मुलगा सांगत होता की ह्याच बाबांनी मला इथपर्यंत आणून सोडलं. की 41व्या 40 दिवसाची सेवा पूर्ण झाली. अगदी 41व्या दिवशीच त्यांचा नातू या सेवेमुळे त्यांचा नातू त्यांना परत मिळाला होता. आणि हे फक्त गुरुमाऊलींच्या आशीर्वादामुळे आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे त्यांना हे शक्य झालं होतं. तर ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, नक्की तुम्ही करून बघा. तुम्ही कुठलाही कितीही मोठं तुमचं संकट असू द्या, कितीही मोठी गंभीरातील गंभीर समस्या देखील तुमची या सेवेने तुमची ती समस्या तुमची नष्ट होणार आहे. असा हा प्रभावी उपाय आहे, ही सेवा आहे. नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव नक्की येईल. आणि अनुभव आल्याच्या नंतर माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.